नमस्कार, आदाब। Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है। मैं हूं शेख याह्या। नांदेड़ शहर के ग्रामीण पुलिस थाने में आज तीसरा मर्डर हुआ है, जो 14 तारीख को सैयद सलमान का हिलाल नगर में खून हुआ था। उसके बाद 16 तारीख को शेख शहबाज युवक का मुजामपेट, नए मुजामपेट में हुआ था खून। और उसके बाद कल 17 तारीख को मैयत अमोल लांडगे इस युवक का खून हुआ है और एक प्राणघात हल्ला भी हुआ है। तो नांदेड़ शहर के आप देख रहे हैं क्या तरीके से हालात हो गए और लोग जो है पूरे खौफ में है और नांदेड़ शहर जो है ये खून का सिलसिला चालू है और यहाँ पर खून पे खून हो रहे हैं। सैयद सलमान के 3 आरोपी अटक है और शेख शहबाज के 8 आरोपी अटक है और मैयत अमोल लांडगे इसके 3 आरोपी अटक है। ऐसे कुल मिला के 14 आरोपी को पुलिस ने हिरासत में लिया है और सभी आरोपी का PCR भी लिया है। और नांदेड़ के SP Shri Krishna Kokate ने भी कहा है कि जिस तरीके से गुनेगारी को रोकने के लिए पुलिस कड़ी से कड़ी कार्रवाई करेगी और कहीं आरोपियों को जो रिकॉर्ड पर है उसके लिए MPD के तहत, मौका के तहत, MPD के तहत कार्रवाई भी करने वाले हैं, ऐसा ही बताया है। और नांदेड़ के कई दीगर एरिया है, जो देगलूर नाका, इतवारे के कई भाग है देगलूर नाका, उस जगहों पर 3 नई पुलिस चौकी बनाने का भी कहा है। तो जिस तरीके से नांदेड़ शहर में ये गुनेगारी बढ़ रही है, इसका कारण अवैध धंधे बताए जा रहे हैं, जुआ, शराब, गांजा, इस तरीके के नशे के हालत में ये खून का सिलसिला शुरू है। जानते हैं नांदेड़ के SP Shri Krishna Kokate ने इस खून के बारे में क्या कहा।
नसून 14 तारखेला एक घटना घडलेली आहे. त्यामध्ये एका एरियामध्ये दारू पिण्याच्या कारणाहून काही व्यक्तींमध्ये वाद झाला. त्यांनी इथं दारू पिऊ नका म्हणून सांगितल्यामुळे त्यांच्यात वाद झाला आणि ती घटना घडली. दुसरी घटना आहे 18 तारखेची, ज्यामध्ये अनैतिक संबंधातून एका व्यक्ती एका महिलेच्या घरात गेलेला होता. तिच्या सासूने काही लोकांना बोलावून घेतले आणि त्यांच्यावर त्याला वादावादी होऊन त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. तिसरी घटना जी आहे ती 18/7ची एक रेकॉर्डेड गुन्हेगार आहे जोगदंड यांनी अमोल नावाच्या व्यक्तीला, जो की तोही आरोपी आहे, सोबतच परंतु दूर दूर बसून दारू पित होते आणि त्यामध्ये त्यांचे काहीतरी किरकोळ वाद झाला आणि त्याने त्याच्या डोक्यावर कड्याने मारहाण केली आणि त्याच्यामध्ये त्याचे स्टॅबिंग झालेलं आहे, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. ते या सर्व तिन्ही प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आहेत ते अटक करण्यात आलेले आहेत किंवा <clears throat> त्यांच्यावर अटकेची कारवाई सुरू आहे, सर्व ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि या अनुषंगाने त्यांची पुढची कायदेशीर कारवाई प्रक्रिया सुरू केलेली आहे.
मध्ये जे काल परवा झालं त्याच्यात ते सुद्धा गुन्हेगार होता असं माहिती मिळाली.
कशामध्ये?
मुजामपेठमध्ये जे
दोन जे घटना घडल्या दोन्हीमध्ये.
याच्यामध्ये आहेत. पहिल्या दोन्ही प्रकरणामधले विक्टीम यांच्यावर पूर्वीचे काही गुन्हे आहेत आणि आत्ताचा जो आज जो दाखल झालेला आहे 621, यामध्ये विक्टीमही आणि आरोपीही यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत.
सर, हे आरोपी कोण आहेत आणि या घटना ज्या घडल्यात या तिन्ही प्रकरणातल्या, आपण काहीतरी MPDAचे आहेत असं वेगवेगळ्या.
नाही, यामध्ये सर्वांवर जो काही मेजर गुन्हे आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई झालेल्या आहेत. एकाचा जो या आता 18/7च्या 621 ऑब्लिक याच्यामध्ये मटक्या नावाचा जो गुन्हेगार आहे त्याच्यावर 8 ते 10 गुन्हे आहेत, तर त्याच्यावर MPDचा प्रस्तावही पाठवण्यात आलेला होता, परंतु काही त्रुटींवर तो परत आलेला होता. त्याच्यामध्ये त्याच्यावर परत आम्ही 110 सुद्धा केलेला आहे. या प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये त्यांच्याकडून बॉन्ड घेतला जातो आणि बॉन्ड घेतल्यानंतर मग त्यांना बॉन्डवर रिलीज केलं जातं. त्या बॉन्डच्या याच्यामध्ये आता त्याचा व्हायलेशनची पण कारवाई होईल आणि MPDची पण कारवाई त्याच्यावर परत करण्यात येईल.
सर, आपल्याकडे पेट्रोलिंग आहे ग्रामीण ठाण्याअंतर्गत, DBची पथकं आहेत, मग कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे का? किंवा जर हे असं असेल तर मग या मनुष्यबळाच्या कमतरतेचा हा काही परिणाम आहे असं वाटतं का?
मनुष्यबळ कमी आहे किंवा असं काही आपल्याला म्हणता येणार नाही. We have sufficient manpower, we have Charlies. आमच्याकडे इथे सगळ्यात जास्त फोर्स नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचाच आहे जिल्ह्यामध्ये आणि इथे वाहनं या सगळ्या दिलेल्या आहेत, परंतु याचा जॉग्राफिकल एरिया थोडा मोठा आहे. इथे स्लम एरिया टाईप थोडेसे जास्त एरिया आहेत आणि इथे व्यसनाधीनतेच्या आहारी गेलेले काही एरियाज आहेत. त्या एरियांमध्ये आमची कंटिन्युअस पेट्रोलिंग चालू असते, परंतु ह्या अनपेक्षित किंवा ज्या काही अनप्रिव्हेंटेबल घटना घडलेल्या आहेत त्याचा आम्ही आणखी थोडा अभ्यास करून जेवढं शक्य आहे तेवढं पेट्रोलिंग वाढवू.
सर, अजून काय रेकॉर्डमध्ये काय गुन्हेगार आहेत का? हे जे मारणारे, हे असं माहिती मिळाली की हे गुन्हेगार नाही ते तिन्ही खूनमध्ये.
जे आरोपी आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही बघितलेला आहे. काही प्रकरणांमध्ये आरोपी आणि फिर्यादी दोघांवरही रेकॉर्ड आहे आणि काही याच्यामध्ये विक्टीमवर आहे. तर जे महिलेच्या अनुषंगाने अनैतिक प्रकरणं झालं त्याच्यामध्ये एका आरोपीवर रेकॉर्ड आहे, बाकी सगळ्यांवर नाही आहे.
कालच्या ज्या गुन्हे घडले दोन आरोपी अटक केले, त्यांना कोर्टात वगैरे.
त्यांना कोर्टात सादर करण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची PCR मिळेल.
सर, आता ग्रामीण ठाण्याची असो किंवा शहराची असो, एकूणच लोकसंख्या वाढलेली आहे, शहराचा विस्तारही मोठ्या प्रमाणात होतोय, तर या अनुषंगाने मग पोलीस चौक्यांची निर्मिती असेल किंवा आणखी काही उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन काही प्रयत्न करतंय का?
आता शासनाने आम्हाला मोटरसायकल्स दिलेल्या आहेत, त्या मोटरसायकल्सचं डिस्ट्रीब्युशन परत नांदेड ग्रामीणमध्ये आम्ही फोकस करत आहोत. अधिकारी आता जे ट्रान्सफर होऊन आलेले आहेत त्याच्यामध्ये 18 एक अधिकारी आलेले आहेत, ते सुद्धा आम्ही नांदेड ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त देत आहोत. आणि आम्ही एक मोहीम राबवत आहोत की जे रेकॉर्डवरचे आहेत त्या सर्वांना राऊंडअप करून त्यांच्यावर कारवाई करायची आहे, तर आपल्याला फरक दिसेल.
पोलीस चौक्यांची पोलीस.
पोलीस चौकीसुद्धा काही 3 ठिकाणी सांगितलेले आहे. शाळांच्या जे काही मुद्दे सांगण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी QR code लावणे, त्या ठिकाणी पोलीस चौकी जिथं आवश्यक तिथं लावणे आणि वाढीव मनुष्यबळ देणे याबाबत आम्ही नियोजन करतो.
आवाहन काय करणार?
आव्हान एकच आहे की जिथे कुठे आपल्याला असं वाटतंय की इथे कोणी दारू पीत बसलेला आहे, कोणी अनावश्यकरित्या एखाद्या ठिकाणी वाद घालत आहे किंवा जमा झालेला आहे, थोडीशी हिंट जर आपल्याला मिळाली तर we can go and prevent the further offences. तर थोडंसं दक्षता आपल्याला पाहिजे, 112वर कॉल केला पाहिजे आणि कळवलं पाहिजे. दुसरं, आम्ही रेकॉर्डवर गुन्हेगारांवर देखील लक्ष ठेवून त्यांच्याकडून गुन्हे होणार नाही असं प्रयत्न करत आहोत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.